नमस्कार, आज पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पुढील दोन दिवस राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील भंडारा, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर कोकणातील रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून मुंबईसह उपनगरातही जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातही येत्या अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला असून अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, ठाणे, पालघर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. दुसरीकडे रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातही जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी तसेच धाराशिव या जिल्ह्यांना तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.